गेले बिहारला, निवडणुकीच्या प्रचारला गेले, निवडणुकीच्या प्रचारला गेले. घेऊ का 15 मिनिटं ह्या विषयावर तुमचे? समजून घ्या नीट. आज देशाचे पंतप्रधान काय म्हणतात? काय म्हणतात? मेरे खून में खून नहीं बह रहा है, सिंदूर बह रहे हैं, सिंदूर बह रहा है. तुमच्या रक्तात सिंदूर वाहतोय. 26 आमच्या महिला भगिनी, त्यातला एक बिचारा तो मुस्लिम होता, त्याचं नाव मुद्दामून घेत नाही. 26 माणसं मारली. ते मारणारे आहेत कुठं? ते गेले कुठं? ते आकाशात नाहीसे झाले, ते जमिनीत गडप झाले की हवेमधून उडाले? कुठे गेले? त्या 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 लोकांना, चार लोकांना ज्यांनी हे सगळं मारलं, लोकांना, पुरुषांना मारलं, जात धर्म बघून मारला, त्यांना मारलं आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी. का 4 दिवसात तुम्ही युद्ध बंद केलात?